नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे मंगळवार, नवरात्रामधली अष्टमी. आज आपण पंच अग्नी हा विधी आपापल्या घरी करत असतो, तर हा विधी कसा करायचा हे संपूर्ण माहिती आज मी आपल्याला देणार आहे. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, तिळाचं तेल पूर्ण चार्ज करून घेणार आहोत. चार्ज करणार म्हणजे काय करणार, तर हे तिळाचं तेल अख्खीच बाटली डाव्या हातात घेणार, वर उजवा हात झाकणार आणि माझी जी काही इच्छा आहे ती इच्छा 9 वेळा म्हणणार. या इच्छेमुळे काय होणार की हे संपूर्ण तेलच ॲक्टिवेट होणार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत की इथे मी थोडीशी एक मांडणी केलेली आहे. तर ही मांडणी अशी आहे, ह्यामध्ये 2 त्रिकोण वरती ठेवलेले आहेत की ज्याची टोकं वरती आहे, मध्ये जे आहे ते फा मा असं ह्याला म्हटलं जातं, असं हे फामा चिन्ह आहे. आणि त्याच्यामध्ये ही तामण ठेवलेलं आहे, या तामणात पाणी ठेवणार आहे आणि पाण्यामध्ये याच्यात दिवा ठेवला जाईल. त्याच्यानंतर खाली जे आहेत तर खाली हे 2 आपल्या बाजूला आलेले त्रिकोण आहेत. वरची जी आहेत त्रिकोण ते म्हणजे ईश्वराकडनं मिळणारी स्वर्गीय जी आपल्याला एनर्जी आहे त्यासाठी, आणि खालचे जे आहेत तर भूतलावरनं पृथ्वी तलावरनं जे आपल्याला आशीर्वाद मिळतात तर ते आपल्याला मिळावेत आणि हे दोन्हीही संयुक्त होऊन आपल्याला मिळावेत म्हणून मधला फा आणि मा आहे. आज मंगळवार आहे, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये जी खाच दिसते आहे ह्या खाचेमध्ये अख्खे मसूर किंवा मसुराची डाळ आपण भरणार आहोत. ही भरल्यानंतर आपण हे जे दिवे इथे तयार केलेले आहेत याच्यामध्ये ते तेल घालणार आहोत आणि ते ठेवून आपण प्रज्वलित करणार आहोत. याचा उपयोग असा होतो की वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारची जर नकारात्मक ऊर्जा असेल ती पूर्णपणे निघून जायला मदत होते. हा विधी किमान 8 तास आपले दिवे जे आपण प्रज्वलित करणार आहोत ते तेवत राहिले पाहिजेत. असंच तुम्ही प्रत्येक रूममध्ये, म्हणजे जसं आत्ता आम्ही हे हॉलमध्ये करत आहोत असंच प्रत्येक बेडरूममध्ये, किचनमध्ये, देवघर वेगळं असेल तर देवघरात सुद्धा एकदा करावं. कारण कसं आहे किंवा आणखीन कोणी जर येत असेल तर त्यांच्यामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल तर ती आपल्या वास्तूमध्ये येते. तर अशी आलेली पूर्ण नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळावी यासाठी पंचअग्नी हा विधी करायचा असतो. असा हा पंचाग्नीचा विधी जर तुम्हाला सोमवारी करायचा असेल तर सोमवारी जिथे आता आम्ही मसूर भरलेले आहेत तर तिथे तुम्ही तांदूळ भरू शकता किंवा पांढरे तीळ देखील भरू शकता. मंगळवारी मसुराची डाळ किंवा अख्खे मसूर भरायचे आहेत. बुधवारी हिरवे मूग वापरायचे आहेत. गुरुवारी हरभऱ्याची डाळ, शुक्रवारी साखर किंवा तांदूळ वापरायचे आहेत. शनिवारी काळा अख्खा उडीद वापरायचा आहे आणि रविवारी गहू वापरायचे. विधी करून झाल्यानंतर हे जे धान्य आहे हे आपण पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. आपल्याला माहिती कशी वाटली ती आम्हाला नक्की कळवा आणि आपल्याला जर हे किट पंचाग्नीचं हवं असेल तर त्यासाठी सुद्धा आपण मी सोनाली जामदार, माझी मैत्रीण आहे भावना कोटक, त्याच्यानंतर स्मिता जामदार, या सगळ्यांना तुम्ही संपर्क साधू शकता. याचा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला जाईल. धन्यवाद.